हेवी पिरियड फ्लोमुळे तुम्ही पण त्रासलेला आहात का? आज मी तुम्हाला एक स्पेशल रेमेडी सांगणार आहे. Welcome to day 11 of 90 Days 90 Remedies series. आजच्या रेमेडी सांगण्याच्या आधी आपण एक छोटीशी गोष्ट ऐकूया. तुम्हाला माहितीच असेल की आपल्या लाडक्या गणपती बाप्पाने जेव्हा अनलासुराचा वध करून त्याला गिळलेलं होतं, तेव्हा त्याच्या पोटामध्ये प्रचंड उष्णता तयार झाली आणि ती शांत करण्यासाठी कोणी मदत केली? तर आपल्या दुर्वांनी. हाच दुर्वा आपल्याला आता या प्लॅनिंग स्टेजमध्ये आपल्या शरीरातली हीट कंट्रोल करायला सुद्धा मदत करणार आहे. जर तुमच्या शरीरातली उष्णता बॅलन्स झाली तर तुमचा पिरियड फ्लो सुद्धा बॅलन्स होऊ शकतो. तुमचा वजायनल pH balance असेल तर तुम्हाला कन्सीव्ह करणं इझी होऊन जातं आणि प्लस तुमच्या शरीरातली उष्णता व्यवस्थित असेल तर स्पर्मसुद्धा इझिली सर्व्हाइव्ह करू शकतात. तुमच्या बॉडीमध्ये जर स्पर्म 72 आवर्स सर्व्हाइव्ह केले तर कन्सेप्शनचे चान्सेस वाढतात. त्याचबरोबर दुर्वा स्वरसनी तुमची जी युटेराईन हेल्थ आहे ती सुद्धा इम्प्रूव्ह होते आणि मिसकॅरेजेसचे चान्सेस कमी होतात. हा दुर्वा स्वरस कसा बनवायचा आहे, ह्याचे अजून काय काय बेनिफिट्स आहेत हे आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्ही आत्ता डिस्क्रिप्शन चेक करा.